नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ थोडासा हटके, थोडासा वेगळा असणार आहे, त्यामुळे प्लीज तो शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ कोणातरी एकाच्या रिक्वेस्टवरून बनतोय. तुम्हा सगळ्यांना आयुष माहिती आहे, तर आज म्हणजे जेव्हा मी हा व्हिडिओ लाईव्ह करते तर त्या दिवशी म्हणजेच 20 एप्रिलला आयुषचा वाढदिवस आहे. आणि काही दिवसांपूर्वी तो घरी आला होता आणि सहज मला असं म्हणाला की तू व्हिडिओ बनवशील माझा, मला मोबाईलवर दिसायचं आहे. म्हणजे त्याचं असं म्हणणं होतं की त्याच्या वाढदिवसाचा एक व्हिडिओ मी बनवावा, कारण त्याने आपल्या रुद्राच्या आणि रेयांशच्या वाढदिवसाचा व्हिडिओ पाहिला होता आणि त्यामुळे त्यांनी त्याची ही इच्छा माझ्यासमोर व्यक्त केली. जर का पॉसिबल झालं तर त्याच्या बर्थडे सेलिब्रेशनचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की येईल. पण माझ्या डोक्यात असा विचार आला की त्याचे लहानपणापासून ते आत्तापर्यंतचे माझ्याकडे जे काही फोटोज अवेलेबल आहेत तर ते फोटोज वापरून बॅकग्राऊंडला त्याच्यासाठी मी फार पूर्वी लिहिलेली एक कविता जी आत्ता अपडेटेड व्हर्जनमध्ये आहे तर ती वापरून मी त्याच्यासाठी एक सरप्राईज व्हिडिओ तयार करावा, जे माझ्याकडून त्याच्या आत्याकडून माझ्या बाळासाठी म्हणजेच आयुषसाठी त्याच्या ह्या वाढदिवसाचं एक गिफ्ट असेल.
20 एप्रिल 2018 तू आमच्या आयुष्यात आलास आणि एका क्षणात सगळ्यांचा लाडका झालास. इवले इवले हात तुझे, गोरे गोरे गाल, इटुकली इटुकली पावलं, त्यांची दुडू दुडू चाल. गोंडस निरागस रुपडं ते दिसतं किती छान. पळता भुई थोडी तुला हरवते आमची भूक अन तहान. पाणीदार डोळ्यांचं रूप किती गोजिरं, बोबडे बोल जणू जग सारं साजिरं. गोकुळी जसा कृष्णा तसाच तू आमच्यात, सगळ्यांचा लाडोबा तू, सारेच तुझ्या प्रेमात. का रे इतक्या भराभर मोठा झालास? कालपर्यंत मागे मागे पळणारा तू आता शाळेत जाऊ लागलास. आज तुझा वाढदिवस, काय देऊ तुला? खूप खूप शिकून मोठा हो, एवढंच हवंय आम्हाला. काळजी घेणारा एक प्रेमळ भाचा तर तू आहेसच, पण एक चांगला माणूसही तू हो. पैसा तर तू कमवशीलच, पण इतरांची मदत करणाराही तू हो.
आनंदी तर तू नेहमी राहशील, पण दुसऱ्यांच्या आनंदाचं कारणही तू बनावंस. हीच प्रार्थना स्वामींपाशी, तू नेहमी असंच हसत राहावंस. आयुष बाळा, आपल्या सगळ्यांकडून तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असाच नेहमी हसत राहा, खूप खूप मोठा हो. We all love you. Happy birthday to you.
Same बॅकग्राऊंडमध्ये ही शेवटची क्लिप रेकॉर्ड करते आहे, कारण आजच्या आज म्हणजेच 20 एप्रिलला हा व्हिडिओ लाईव्ह येणं गरजेचं आहे, त्यामुळेच. आणि ह्या व्हिडिओची आयुषला, त्याच्या घरच्यांना, कुणालाच काडी मात्र कल्पना नाही आहे की मी हा व्हिडिओ अशा प्रकारे एखादा व्हिडिओ अपलोड करते आहे. पण आयुष बाळा, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुझ्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांग. इथे कमेंट करून अजिबात नको सांगू, कारण तेवढा अजून तो मोठा नाही झाला आहेस, पण भेटलास ना की नक्की सांग की व्हिडिओ कसा वाटला. आयुष माझ्यासाठी नेहमीच खूप खास असणार आहे, कारण तो एक असा आहे की ज्याने मला पहिल्यांदा आत्या म्हटलं आहे, आत्या मानलं आहे. रक्ताचं असं कोणतंच नातं नाही आहे आमच्यात, पण तरीही रक्तापलीकडचं एक नातं आहे जे माझ्यात आणि आयुषमध्ये आहे. आणि त्याच्यासाठी मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की आयुष आहे माझ्याकडे. भले तो माझा भाचा आहे, पण त्याच्यावर माझा खूप जीव आहे, त्यामुळेच जास्त काहीच सुचत नाही आहे. आयुष बाळा, पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy birthday to you. खूप मोठा हो, खूप शिक, खूप नाव कमव. पैसा तर तू कमवशीलच, पण मुळात म्हणजे माणसं कमव, कारण तीच असतात जी आपल्यासोबत नेहमी असतात, शेवटपर्यंत आपली साथ देतात. त्यामुळे माणसं कमवायला शिक. तू स्वतः तर आनंदी राहशीलच, पण इतरांच्या आनंदाचं कारणसुद्धा तू हो. आणि कितीही मोठा झालास ना तरी तुझ्या या आत्याला विसरू नकोस. बस, जास्त इमोशनल होत नाही आहे आणि तुम्हालाही करत नाही. आयुष, भेटतोय आपण लवकरच. Tata, bye bye, see you. Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि हो, जाता जाता तुम्ही सगळ्यांनीसुद्धा आपल्या आजच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या आयुषला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन टाका, कारण गिफ्ट्स त्याला हजारो मिळतील, पण आपलं प्रेम, आपले आशीर्वाद, आपल्या शुभेच्छाच आपल्या माणसांच्या पाठीशी राहत असतात आणि त्याच त्यांच्या वाईट काळात, चांगल्या वाईट प्रसंगांमध्ये त्यांची साथ देत असतात. त्यामुळे प्लीज आयुषला happy birthday नक्की विश करा. भेटू लवकरच. बाय.